माझी अवघी विठाई माझी, अवघी विठाई.
माझे कांदा मुळा माझे, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई.
पांडुरंगानं सूक्ष्म रूप धारण केलं आणि संत सावतामाळी यांच्या छातीमध्ये देव जाऊन लपून बसले. आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि आपल्या या संतांच्याच भूमीमध्ये संत शिरोमणी सावतामाळी यांची एक रहस्यमय गाथा आपण पाहणार आहोत की बांधवांनो, अनेक संत होऊन गेले, अनेक भक्त होऊन गेले. प्रत्येक संत, प्रत्येक भक्त पंढरपूरला जात होते बघा. पंढरपूरच्या पांडुरंगाची नतमस्तक होतो होत होते. परंतु संत शिरोमणी सावतामाळी असे संत तिथे पंढरपूरला गेलेच नाही. अशी पंढरपूरच्या पांडुरंगाची एकनिष्ठ भक्ती केली की पंढरपूर सोडून पांडुरंगाला सुद्धा मोह आवरला नाही की माझा भक्त आहे तरी कसा संत सावतामाळी.
म्हणून पाय पडायचा चला लगेच.
अशी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत.
त्याला नाही मी
तर बांधवांनो, आजही आपण संत सावतामाळी यांचे अभंग जर ऐकले तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं बघा.
याला कालच मेसेज आलता व्हिडिओ बोलवलं, पण लकीली आज उद्याच्या त्याचं फ्लॅटचं बुकिंग होतं ना.
की आमुची माळियाची जात, सेत लावू बागायत, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुल झाडा, चाफा सेवंती फुलली, प्रेमे जाई जुई व्यानी, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा.
पाय पडा.
अहो अशी शेती पिकवली की पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा पाहावाशी वाटले बघा.
ही धाकट्या मुलीचं पोरगं आहे
इतकी सुंदर शेती संत सावतामाळी यांनी केली.
संगमनेर.
संत सावतामाळी यांचं जे जन्मगाव आहे ते सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका आणि या माढा तालुक्यामध्ये अरण नावाचं गाव. आणि त्यांचा जो जन्म आहे इसवी सन बाराशे पन्नास ला झाला जन्म. त्यांचे आजोबा दैवू माळी आजोबा ते सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते, वारकरी होते. आणि यांच्या दोन मुलं झाली, ते पुरसोबा आणि डोंगरोबा. पुरसोबा हे आध्यात्मिक भक्तीकडे वळलेले, अफाट भक्ती पंढरीच्या पांडुरंगाची. प्रामाणिकपणे आपला शेतीचा व्यवसाय करायचा, भजन करायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं. आणि त्यांचा विवाह त्यांच्याच समाजातील सदुमाळी यांच्या मुलीशी झाला बघा. पण बांधवांनो, याच दाम्पत्याच्या पोटी संत सावता महाराज यांचा जन्म झाला. आणि यांचं जे मूळ गाव आहे बघा, मिरज संस्थांमधलं हौशे नावाचं हे मूळ गाव.
साईबाबाचं दर्शन घेऊन मग पुढं तुम्हाला वैजापूरला जायचं.
आणि त्यांचे आजोबा दैवमाळी ह्या अरण गावामध्ये पोटापाण्यासाठी आले बघा.
वैजापूरला साई मला तुम्ही वैजापूर म्हणले, मग इकडे कसं काय आलो?
आणि नंतर पुढे सावतामाळी यांचं लग्न जनाबाई हे पेडगावचे भानवशी रोपमाळी यांच्या मुलीशी लग्न झालं बघा.
साईबाबा वैजापूरला सुद्धा आपले मालिका मंदिर
त्यांच्या पत्नीचा स्वभाव अतिशय चांगला होता, कष्टाळू होता, उत्तम प्रकारे संसार केला. आणि त्यांना दोन मुलं झाली. एकाचं नाव विठ्ठल दुसरी मुलगी नागाताई.
त्यांना रमेश महाराज आले
शिर्डीला होते ना, आम्ही होतो ना.
संत सावता महाराज लहानपणापासून विठ्ठल भक्तीत तल्लीन व्हायचे बघा आणि आपली शेती करायची.
मी नव्हतो गेलो, हे होते. नाही नाही नाही.
तर बांधवांनो, विशेष सांगायचं म्हणलं तर आपल्या शेतामध्ये पिकणारं प्रत्येक पीक, कांदा असो, मुळा असो, फुलं असो, ज्वारी असो, बाजरी, म्हणजे कुठलंही पीक शेतामध्ये घेतलं तर प्रत्येक पिकामध्ये पंढरीचा पांडुरंगच बघायचा बघा. म्हणजे ज्वारीचं कणीस जरी असलं तर माझा पांडुरंग त्याच्यामध्ये आहे. एवढी भक्ती संत सावता माळी यांची बघा. त्यावेळेला मोटरा वगैरे काही नव्हत्या, मोट चालायची विहिरीवरती, चार बैलाची, दोन बैलाची.
काहीच नाही झाला. ते
हो, मोटला खेचणारा जो नाडा असतो त्या नाड्यामध्ये सुद्धा माझाच पांडुरंग त्या ठिकाणी आहे असं सावता माळी बोलायची बघा.
तरुणाला तुम्ही मागं टाकणार.
एवढी भक्तीमध्ये एकनिष्ठ ते कधीही पंढरपूरला जात नव्हते.
तिच्या बा त्याच्या मुलाच्या हाताच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे, त्यांचा नाही.
शेतामधलं आपलं प्रत्येक काम करताना भगवंताचं नामस्मरण, माझा भगवंत इथेच आहे, प्रत्येक पिकामध्ये आहे.
ते आंदोलन झाल्यानंतर मग आंदोलन त्या मुलाला आहे. एक मुलगा आहे, त्याच्या हातात बाबा
अहो, वावर जर नांगरलं, त्या नांगरामध्ये ज्यावेळेला वावर नांगरतो त्यावेळेला मातीची ढेकळं पडतात, त्या ढेकळामध्ये सुद्धा माझा पांडुरंग आहे. विचार करा, एवढी अफाट एकनिष्ठ भक्ती होती. आणि सावतामाळी यांचा एक मित्र होता, त्याचं नाव काशीबा गुरव. ज्यावेळेला शेतामध्ये काम चालायचं त्यावेळेला सावतामाळी अभंग म्हणायचे बघा.
कालपासून ऊन कमी झाले.
ज्यावेळेला विहिरीवर मोठ चालायची, संत सावतामाळी मोठ हाकायचे बघा.
कुठे बाबा सापडा कुठं?
म्हणजे शेताला पाणी देण्यासाठी त्यावेळेला सुद्धा तोंडातून येईल म्हणजे सुचेल तसेच अभंग म्हणायचे. एवढी अफाट भक्ती होती. आणि ते अभंग लिहिण्याचं काम काशीबा गुरव यांनी केलं बघा. आजही बांधवांना जे अभंग आहेत ते काशीबा गुरव यांनी लिहिलेले आहे. अशी त्यांची अफाट भक्ती चालली होती की पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा काळजी पडली की माझा भक्त आहे तरी कसा, मला त्याला पाहायचे. आणि एकदा पंढरीचा पांडुरंग हे संत कुर्मदास यांना भेटायला निघाले बघा. त्याचा व्हिडिओ मी बनवलाच आहे. त्यांची सुद्धा अफाट भक्ती होती की त्यांनी हातपाय नसताना सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला निघाले होते बघा. त्या संत कुर्मदासांना पंढरीचा पांडुरंग पंढरपूरवरून भेटायला निघाले बघा.
फोटो काढू का?
आणि त्यांच्याबरोबर संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव होते बघा. संत कुर्मदास यांची भेट झाली आणि त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगानं ठरवलं की मला आता माझ्या भक्ताला भेटायला जायचे, म्हणजे संत सावतामाळी यांना भेटायला जायचे.
फारच खास भेटलो नाही आज आम्हाला, कारण सगळे ते हे टोल नाक्यावर आहे ना, सगळं ते याला याला पाठवतात, सगळे पोलीस सगळे आमचं भेटलो
तिघही निघाले आणि ज्या वेळेला संत सावतामाळी यांचं गाव जवळ आलं अरण, त्या गावाच्या जवळ आल्यानंतर पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं संत ज्ञानेश्वर माऊलींना आणि संत नामदेवांना, तुम्ही इथेच थांबा, मला तहान लागली, मी पाणी पिऊन येतो, मी येईपर्यंत तुम्ही इथून हलू नका. आणि त्यावेळेला बघा पंढरीचा पांडुरंग संत सावतामाळी यांच्या शेतात गेले बघा. बालरूप घेतलेलं संत सावतामाळी आपलं काम झाल्यानंतर पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण त्या ठिकाणी चाललेलं होतं, डोळे झाकलेले होते. अखंड सृष्टीचा मालक जरी समोर राहिला उभा तरी सुद्धा संत सावतामाळी यांना समजले नाही बाबा. एवढी एकनिष्ठ भक्ती माझी.
स्वतः पांडुरंगानं हात लावला आणि संत सावतामाळी यांना उठवलं बघा. लक्का असा प्रकाश डोळ्यापुढे उभा राहिला. पाहतो तर काय, पंढरीचा पांडुरंग नतमस्तक झाले पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी बघा.
नाही उभा राहा.
आणि त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाला एक लीला करायची होती. छोटं स्वरूप होतं ते घेतलेलं. आणि त्यावेळी सावतामाळी यांना म्हणले की माझ्या पाठीमागं चोर दोन लागलेत, मला कुठेतरी लपवतो. त्यावेळेला संत सावतामाळी यांनी सांगितलं की माझ्या हृदयापेक्षा दुसरी जागा सुरक्षित कुठंच नाही.
बरं आहे का यार?
आणि पाहता क्षणी कुठलाही क्षणाचा विलंब न करता, शेतकरी असल्यामुळे जवळच पडलेले खुरपं होतं बघा दारदार, त्या खुरप्यानं आपली छाती चिरली आणि स्वतःच्या हृदयामध्ये पंढरीच्या पांडुरंगाला लपवलं बघा. विचार करा केवढी अफाट भक्ती.
ए मुलांनो, या बाहेर दोन मिनिटं.
पाठीमागे बघा संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव थांबले. देव कुठे गेले, देव येत नाहीत म्हणून त्यांनी बराच वेळ झाला शोधाशोध चालू केली बघा त्यांनी. आणि पाहता पाहता संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव संत सावतामाळी यांच्या शेतामध्ये आले बघा. पाहतात तर काय देव दिसेना, परंतु संत सावतामाळी ज्या ठिकाणावर बसले होते बघा, संत सावतामाळी यांच्या अंगातून लक्का असा प्रकाश त्यांना दिसला आणि संत ज्ञानेश्वर माऊलीने ओळखलं की देव इथेच आहे. आणि त्यावेळेला संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेवांनी देवाला विनंती केली की देवा आता तरी बाहेर या. आणि त्यावेळेला आपल्या भक्तांचा मान राखून पंढरीचा पांडुरंग बघा संत सावतामाळी यांच्या छातीतून बाहेर आले. की देवाला आपल्या भक्ताशिवाय करमत नाही कधी बघा, हे निश्चित आहे. देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं हे निश्चित आहे बघा. म्हणजे विचार करा की संत सावतामाळी पंढरपूरला गेलेच नाही तरी सुद्धा देवाला सुद्धा इथं भेटायला लागलं बघा शेतामध्ये. एवढी मोठी त्यांची अफाट भक्ती होती. हजारो त्यांनी अभंग लिहिले, आपल्या डोळ्यातून पाणी येतं असे त्यांचे अभंग अगदी साध्या आणि सोप्या भाषेत लिहिलेले.
अरे त्याला हक्क आहे आमचा.
तर बांधवांनो, देवापुढे कुठलीही जातपात नसते बघा.
वयाचा खूप
देव हा फक्त भक्तीचा भुकेलेला आहे हे निश्चित आहे.
वयाचा नाही, वयाचा काय नसतं.
देव कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा याच व्हिडिओमध्ये आहे बघा.
तुम्ही बसू काय तुम्ही
की एवढी भक्ती मनापासून जर असेल, एक निष्ठता असेल तर देव तुम्हाला भेटा येणार हे निश्चित बघा.
नाही नाही
काही लोक असं म्हणतात की आम्हाला वेळ नाही, परंतु विचार करा की संत सावतामाळी यांनी आपल्या शेतात काम करता करता देवाची भक्ती केली.
आपण पूर्ण बसू
प्रत्येक पिकामध्ये देवाला पाहिलं, देवाला सुद्धा यावंसं वाटलं.
तुम्ही बसले का?
संत शिरोमणी सावतामाळी यांना फक्त पंचेचाळीस वर्षाचं आयुष्य लाभलं बघा. आषाढ वैद्य चतुर्दशीला बारा जुलै बाराशे पंच्याण्णव ला वैकुंठाला परत गेले महाराज. आजही बांधवांनो पंढरीच्या पांडुरंगाची पालखी वर्षातून एकदा भेटावयास त्यांना येते.
ते लांब लावा लागलो.
आणि त्या ठिकाणी बघा संत नामदेवांनी
आधी काय इकडे
देवाला सुद्धा इथं भेटायला लागलं बघा शेतामध्ये. एवढी मोठी त्यांची अफाट भक्ती होती. हजारो त्यांनी अभंग लिहिले, आपल्या डोळ्यातून पाणी येतं असे त्यांचे अभंग अगदी साध्या आणि सोप्या भाषेत लिहिलेले आहेत. तर बांधवांनो, देवापुढे कुठलीही जातपात नसते बघा. देव हा फक्त भक्तीचा भुकेलेला आहे हे निश्चित आहे. देव कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा याच व्हिडिओमध्ये आहे बघा.
जर खेळून भेटत बस लय लांब लावा लागला,
की एवढी भक्ती मनापासून जर असेल, एक निष्ठता असेल तर देव तुम्हाला भेटा येणार हे निश्चित बघा. काही लोक असं म्हणतात की आम्हाला वेळ नाही, परंतु विचार करा की संत सावतामाळी यांनी आपल्या शेतात काम करता करता देवाची भक्ती केली. प्रत्येक पिकामध्ये देवाला पाहिलं, देवाला सुद्धा यावंसं वाटलं. संत शिरोमणी सावतामाळी यांना फक्त पंचेचाळीस वर्षाचं आयुष्य लाभलं बघा. आषाढ वैद्य चतुर्दशीला बारा जुलै बाराशे पंच्याण्णव ला वैकुंठाला परत गेले महाराज. आजही बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाची पालखी वर्षातून एकदा भेटावयास त्यांना येते. आणि त्या ठिकाणी बघा संत नामदेवांनी सुंदर असं वर्णन केलंय की धन्य ते अरण, रत्नाचीच खाणं, जन्मला निधान, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्याच्या घरी. तर बांधवांनो, अशी संत सावतामाळी यांची रहस्यमय असा प्रसंग आहे.